नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो व संबळ या केंद्र पुरस्कृत योजनेबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो व संबल या केंद्र पुरस्कृत योजनांसाठी महाराष्ट्र राज्य सायबर कोषागारकरिता आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक बी जी टी दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक पंचेचाळीस ऑब्लिक का चार असा आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वितरित करण्यासाठी एस एन ए स्पर्श या कार्यपद्धतीची अंमलबजावणी करण्याचे निर्देश संदर्भ क्रमांक एक येथील शासन परिपत्रकानुसार वित्त विभागाने दिलेली आहेत. एस एन ए स्पर्श प्रणाली अंतर्गत वित्त विभागाने सिंगल नोडल अकाउंट पोर्टल म्हणजेच की एस एन ए पी प्रणाली विकसित केलेली आहे. संदर्भ क्रमांक चार अन्वये महाराष्ट्र राज्यामध्ये एस एन ए स्पर्श सम समायोजित प्रणाली एकीकृत शीघ्र हस्तांतरण कार्यपद्धतीद्वारे फक्त केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ई कुबेर प्रणालीच्या माध्यमातून निधी वेळेवर संवितरण करण्याच्या मुख मुख्य प्रयोजनार्थ महाराष्ट्र राज्य सायबर कोषागाराची स्थापना करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक तीन अन्वये सायबर कोषागार कार्यालयामार्फत देयके सादर करण्याकरिता संबंधित प्रशासकीय विभाग आहरण व संवितरण अधिकारी घोषित करतील असे नमूद केलेले आहे. त्यानुसार महिला व बालविकास विभागामार्फत सक्षम अंगणवाडी टू पॉईंट झिरो अंतर्गत तसेच मिशन शक्ती अंतर्गत संबल या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी सायबर कोषागार देयके अह आहरित करण्याकरिता आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमकी कुठल्याप्रमाणे निर्णय घेत घेण्यात आलेला आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय: महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत तसेच मिशन शक्ती अंतर्गत संबल या कार्यक्रमामधील केंद्र पुरस्कृत योजनांसाठी खालील नमूद अधिकारी यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. ते आपण आता पाहूयात.
चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण आता जाणून घेऊया. त्यामध्ये सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो यामध्ये केंद्र पुरस्कृत योजनेचे नाव, यामध्ये सर्वात पहिले जे काही नाव आहे ते म्हणजे की इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस म्हणजेच I C D S. यामध्ये एस एल ए कोड ज्याचा याचा जो काही असणार आहे तो म्हणजे एम एच ट्वेंटी. यानंतर सक्षम अंगणवाडी अँड पोषण अभियान याचा एस एल एस कोड म्हणजे की M H four seven one. यानंतर I C D S general याचा एस एल एस कोड जो काही असणार आहे तो म्हणजे की M H four seven nine. यानंतर पूरक पोषण आहार याचा जो काही जो काही एस एल एस कोड जो काही आहे तो म्हणजे की M H four eight zero. यानंतर upgradation to A W C सक्षम अंगणवाडी याचा जो काही एस एल एस कोड जो काही आहे तो म्हणजे की M H five three zero असा आहे. यानंतर स्कीम फॉर ॲडोलसेन्स गर्ल म्हणजेच की एस ए जी सॅग याचा जो काही एस एल एस कोड जो काही आहे तो म्हणजे की M H five five eight असा आहे. यानंतर पी एम जनमन याचा जो काही एस एल एस कोड जो काही आहे तो म्हणजे की M H five eight three असा आहे. आणि या सर्वांचे जो काही एस एन ए स्पर्श आहरण व संवितरण अधिकारी जे काही आहेत या सर्वांचे एक ते सातपर्यंतचे ते म्हणजे की लेखाधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहे. यानंतरची जी काही दुसरी योजना आहे ती म्हणजे संबळ. यासाठीचे जे केंद्र पुरस्कृत योजनेचे नाव जे काही असणार आहे यामध्ये सर्वात पहिले जे काही आहे वन स्टॉप सेंटर यामध्ये M H five two zero. त्यानंतर वन स्टॉप सेंटर कन्स्ट्रक्शन यामध्ये M H five three three. यानंतर वुमन हेल्पलाईन यासाठी M H five four three. यानंतर डब्ल्यू सी डी बेटी बचाव बेटी पढाव यासाठी एस एल एस कोड जो काही आहे तो म्हणजे की M H six six seven असा आहे. आणि यासाठी जे काही एस एन एस स्पर्श आहरण व संवितरण अधिकारी जे काही असणार आहेत ते म्हणजे की अधिकारी महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे हे या ठिकाणी असणार आहे. यानंतर हा शासन निर्णय वित्त विभाग विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस ऑब्लिक कोशा प्रशासन शून्य चार दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये त्या विभागाने दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस शून्य आठ पंचवीस सोळा चौपन्न शून्य नव्वद नऊशे तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काय हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.